मंडळी, कसे सगळे मजेत ना? माझ्या चॅनल तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेलं आहे हे लिंबू रस आहे. कसं स्टोअर करून ठेवायचं ते बघितलेलं आहे आपण अगदी सोप्या पद्धतीने. घरी जे साहित्य आहे ते वापरून, आपण बाहेरचं प्रिझर्वेटिव्ह अजिबात वापरलेलं नाहीये. घरचे जे साहित्य असतं त्याच्यामध्ये आपण हे प्रिझर्वेटिव्ह करून ठेवणार आहोत जवळजवळ 6 ते 8 महिने. आताशी लिंबू थंडीमध्ये कशी स्वस्त असतात, नंतर महाग होतात. तर जर आपल्याला जेव्हा कधी हवी असतील तेव्हा असे छोटे छोटे क्यूब आपण आईस क्यूब करून ठेवले तर आपल्याला तसे वापरायला मिळतात. तर एकदम रेसिपी सोपी आहे. चला तर आपण रेसिपी सुरू करूया. रस वर्षभर आता टिकवून ठेवण्यासाठी इथे मी ना लिंबू घेतलेली आहेत छान अशी. ही बघा मस्त लिंबू आहेत, मोठी आहेत लिंबू. ही जवळजवळ 300 ग्राम आहेत. आता अशी थंडी पडू लागली तर ना लिंबू खूप स्वस्त मिळतात मार्केटमध्ये. तर अशी मी मोठी मोठी ही घेतलेली आहे. ह्याचं काय करायचंय, डाग शक्यतो ना चांगली घ्यायची आहेत निवडून. डाग जर असतील ना तर आणि बघून घ्यायची आहे, अशी कडक अशी असतील तर, डाग असतील तर ती काढून टाकायची आहे. तर मी ही अशी चांगली लिंब घेतलेली आहेत. आता ही कापून घेणार आहे. कापून घेऊन याचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. छान अशी मस्त रसाची लिंबू आहे ती. ही मी पहिली आधी स्वच्छ धुवून घेतलेली. धुवून घेऊनच नंतरच आपल्याला ती कापायची आहे. अशी चांगली बघून घ्यायची आहे. ती मी सगळी कापून घेते. आता एक असं ना स्वच्छ टोप वगैरे भांडं घ्यायचंय, कोरडं करून घ्यायचंय पूर्ण आणि त्याचा सगळा याचा रस काढून घ्यायचाय. मी हे लिंबू ज्याने पळतात ते माझ्याकडे भांडं आहे, मी त्याने करून घेते, सगळं रस काढते. तुम्ही कसाही म्हणजे काढू शकता, तुम्ही जसं काढता तसा. आपल्याला पाण्याचा अंश जरा पण नको आहे म्हणून भांडं पण मी कोरडं करून घेतलेलं आहे. तसंच मी ना सगळा रस काढून घेते. छान अशी आहेत मस्त रसवाली लिंबू. लिंबाचा रस मी काढून घेतलेला आहे. हा एवढा निघालेला आहे. तुमची लिंबू किती रसदार असतील त्याच्यावरती असणार ते. माझा एवढा निघालेला आहे. 300 ग्राम लिंब होती त्याच्यामध्ये. तर लिंबाचा रस काढून झाल्यावर लगेच आपल्याला तो साठवून ठेवायचा आहे. जास्त टाइम बाहेर ठेवायचा नाही, नाहीतर तो कडू होऊ शकतो. तर मी प्रिझर्वेटिव्ह आपल्याला करून ठेवायचा आहे. आपण कोणत्याही प्रकारचं बाहेरचं प्रिझर्वेटिव्ह घालणार नाही आहोत, नॅचरल जे प्रिझर्वेटिव्ह आहे ते घालणार आहोत. तर यासाठी मी हा आपला पोह्या खायचा चमचा असतो तो एक चमचा आणि थोडासा घेतलाय म्हणजे 2 चमचे एवढं साखर घेतलेली आहे आणि थोडंसं अगदी मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा एवढं. छानपैकी एक असं मिक्स करायचंय. पिठी साखर असेल तर खूप चांगली. आता मी घाईमध्ये पिठी साखर नाही घेतली. तर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. आणि मी 2 ह्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह म्हणजे करणार आहे. एक तर हे आईस क्यूबचं हे असतं, आपल्या ट्रे असतात त्यामध्ये करायचे. आणि अशी बॉटल जर काचेची असेल तर काचेच्या बॉटलमध्ये पण आपण स्टोअर करून ठेवू शकतो. ही मी स्वच्छ गरम पाण्याने धुवून घेतली आहे, नंतर कोरडी करून घेतली आहे. सगळे जर्म्स त्याच्यामधले निघून गेलेले आहेत. तर अशा बॉटलमध्ये पण आपण करू शकतो. पण शक्यतो बॉटलमध्ये केलं तर कसं आपण कधी पण जेव्हा घेतो, आपल्याला आता थोड्या थोड्या म्हणजे क्वांटिटीमध्ये हवं असतं, तर बॉटलमध्ये जर ठेवलं आपण तर ते तसं आपण वापरू शकत नाही, है ना. तर त्यासाठी हे आईस क्यूबमध्ये आपण साठवून ठेवलं तर आपल्याला जेवढं हवं तेवढं आपण वापरू शकतो. मध्ये हे आईस क्यूब ट्रे मध्ये आपण हे ठेवूया, रस ओतवून फ्रीजर करायला ठेवायचं आहे. नंतर मग काढून तो एखाद्या हवाबंद डब्यामध्ये त्याचे क्यूब काढून ठेवून द्यायचे आहेत. 6 महिने तरी ते वर्ष व्यवस्थित राहतात. जेव्हा लिंबू महाग होतील त्यावेळी आपल्याला त्याचा वापर करता येईल. असे छोटे छोटे क्यूब असले ना की कसं हवंय तेवढंच आपल्याला वापरता येतं. तर 300 ग्राम मध्ये एवढा रस झालेला आहे, हा एवढा उरलेला आहे. तर मी हे सगळं आता त्याचे क्यूब बनवून घेते. इथे आपण जो लिंबूचा रस जो काढून घेतलेला तो मी आईस क्यूब ट्रे मध्ये भरून घेतलेला, तो आता आपण काढून घेऊया. छान असे मस्त क्यूब तयार झालेले आहे. हे बघा, हे असे क्यूब आहे ना, आपल्याला जेव्हा हवं तेव्हा आपण वापरू शकतो. तर हे अशी मी काढून घेते. आता हे ना मी पूर्ण साखर विरघळून घेतलेली आहे. आता हे मी बॉटलमध्ये ठेवते. तुम्हाला बॉटलमध्ये ठेवायचे बॉटलमध्ये, नाही तर आईस क्यूबमध्ये पण ठेवू शकता तुम्ही ट्रेमध्ये. हे आईस क्यूब मी सगळे काढून घेतलेले आहेत. हे बघा किती छान झालेले आहेत, मस्त असे.
तर हे असे हवाबंद डब्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता जास्त प्रमाणामध्ये जर असले तर, नाहीतर छोटे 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 झिपलॉक बॅग असतात आता असतात मिळतात, तर त्याच्यामध्ये पण ठेवले तरी चालतील, कारण एकाच वेळी आपण एवढे काही वापरत नाही, त्यामुळे झिपलॉक बॅगमध्ये पण थोडे थोडे करून ठेवले म्हणजे 5-6 5-6 असे क्यूब तरी पण चालतील. असे मी 2 ते 3 किलोचे स्टोअर करून ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला गरमीमध्ये नाही वापरायला मिळतील. तर रेसिपी कशी वाटली, एकदम सोपी रेसिपी आहे, तर कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि बघा.